आजकाल आपण पाहतो घरामध्ये धार्मिकतेचे प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चाललेले आहे. याचा परिणाम मुलांवर होत आहे. मुलांना आपला धर्म, आपले संस्कार, आपला देव हे समजणं कठीण होत चाललेलं आहे. मुलं हे घरात नाही शिकणार तर कुठून शिकणार? तुम्ही कधी गणपती मंदिरात पारायण होतंय, ग्रंथकथन होतंय असं कधी पाहिलं आहे का? गणपतीत जेव्हा 10 दिवसाचा गणपती असतो तेव्हा या गोष्टी घडतात का? नाही ना. तर आजकाल मुलांना समाजाकडून या गोष्टी मिळणं कमी होत चाललेलं आहे. तर आपल्या घरात सुद्धा या गोष्टी होत नाही तर मुलांनी शिकायचं तरी कुठून? म्हणून पालकांनो, लवकरच आपल्या घरात थोड्या गोष्टी या सुरुवात करा. धार्मिकतेमुळे मुलांना आपला देव काय, आपला धर्म काय हे समजेल. देव, आपला धर्म याचा आदर मुलांना होईल आणि ही मुलं मोठी झाल्यावर सहजपणे दुसऱ्याचा धर्म स्वीकारणार नाही. वावरताना ते मूल हे समंजस्यपणाने वावरेल. तुम्ही जर देवाला मानलं नाही तर तुमचं मूलही मानणार नाही. लवकरात लवकर आपल्या मुलाला हे संस्कार द्यायला सुरुवात करा, कारण एकदा तुमचं मूल मोठं झालं, तारुण्यात आलं की तुम्ही किती त्याचे कान पिळले तरी, कितीही सक्ती केली तरी तो तुमचा ऐकणार नाही.